नमस्कार, आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण पाहणार आहोत आषाढी एकादशी निमित्त उपवासासाठी एक खास पदार्थ. आज आपण बनवणार आहोत वरईच्या तांदळापासून उपवासाचा डोसा. त्यासाठी आपल्याला वरईचे तांदूळ स्वच्छ धुवून ते 5 तास भिजत ठेवायचे आहेत आणि तांदूळ 5 तास भिजल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला त्याची बारीक फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. तर आता इथे माझा तांदूळ 5 तास छान भिजला गेला आहे. तर आता मी तो मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक वाटून घेणार आहे. आपले तांदूळ छान बारीक वाटून झालेले आहेत, ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. वरईच्या तांदळाला छान बाइंडिंग येण्यासाठी आपण त्यामध्ये आणखीन काही पदार्थ ॲड करणार आहोत. त्यासाठी मी इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक उकडलेला बटाटा घेतला आहे. आपलं जर 1 वाटी तांदूळ असेल तर त्यासाठी 1 बटाटा पुरेसा होतो. त्यानंतर मी चवीनुसार मिरची ॲड केलेली आहे, भाजलेले शेंगदाणे, मीठ आणि 1 चमचा जिरे या सर्वाची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आणि ती वाटलेल्या वरईच्या तांदळामध्ये मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपले डोस्याचे परफेक्ट बॅटर तयार झालेले आहे. आता आपण हे मिश्रण एक 10 मिनिटं बाजूला ठेवून डोशांसाठी लागणारी चटणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे सुके खोबरे 1 तुकडा, 2 हिरव्या मिरच्या, भाजलेले शेंगदाणे, जिरे, मीठ हे सर्व एकत्र घेतलेले आहे आणि त्यामध्ये 2 चमचे दही ॲड केलेले आहे. तर आता आपण हे सर्व बारीक वाटून घेऊयात. तर आता इथे आपली डोशासाठी लागणारी चटणी तयार आहे. तसेच आपले डोशाचे बॅटरही छान सेट झालेले आहे. तर आपण त्यामध्ये 1 चमचा दही ॲड करून घेऊयात आणि आता त्याचे छान डोसे करून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे एक नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे. त्यावर आपल्याला छान तेल लावून घ्यायचे आहे किंवा तूपही लावू शकता तुम्ही. आणि त्यावर आता थोडेशा पाण्याचा शिंतोडा देऊन आपल्याला त्यावर हे मिश्रण छान पसरून घ्यायचे आहे. याच पद्धतीने तुम्हाला पळीने सर्व मिश्रण एकसारखे तव्यावर पसरून घ्यायचे आहे.
आता या डोस्याला वरच्या दिशेने आपल्याला चारी बाजूनी तेल लावून घ्यायचे आहे, त्यामुळे आपला डोसा व्यवस्थित कडा सोडतो आणि तो एकदम परफेक्ट असा तयार होतो. अशाच पद्धतीने डोसे केले तर एकदम परफेक्ट डोसे आपले तयार होणार. आता मी डोसा दोन्ही साईडनी छान खरपूस भाजून घेतला आहे आणि त्याच पद्धतीने मी बाकीचेही डोसे तयार करून घेतले आहेत. तर इथे तयार आहे आपला उपवासासाठी लागणारा डोसा, त्यासोबतची चटणी आणि दही. तुम्ही नक्की करून पहा आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.